आज मी तुम्हाला पंधरा ते वीस मिनटात झटपट अशी पावभाजी कशी बनवायची ती तुम्हाला दाखवते. चला तर मग आपण बनवूया पावभाजी. हा, हे बघा, हे सगळं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. बटाटा, मटार, टमॅटो, शिमला मिरची आणि फ्लावर आहे. हां, हे सगळं धुवून बारीक करून घेतले. सगळं पाव पाव किलो, फक्त बटाटा जरा जास्त घेतला त्याच्यात दोन. आता हे सगळं आपण कुकरमध्ये टाकूया. हे बघा, हे घातलं सगळं. हे बघा, झालं घालून आपलं. आता ह्याच्यात पाणी ओतायचं, एक ग्लासभर पाणी ओतलं. हां, थोडं मीठ टाकायचं, म्हणजे परत नको टाकायला म्हणून आताच टाकायचं. आणि कुकर लावायचा. तीन ते चार शिट्या करून घेते. हां, शिट्या होईपर्यंत कांदा लिंबू ही तयारी करून घेते. हां, हे बघा, आता आपलं झाल्या तीन शिट्या. आता ही भाजी आहे सगळी, ही सगळी मिक्स करते, एकत्र करून घेते. हे बघा, सगळे मॅश करते. हे बघा, हां, बारीक करायची चांगले एकदम एकदम मिळवून घ्यायची छानपैकी. कधी आपल्याला वेळ नसेल किंवा आपण कुठून बाहेरून जाऊन आलो, कंटाळा येतो, पटकन त्या भाज्या शिजत लावायच्या, पाव आणले, खाल्लं, मोकळं झालं. किंवा कधी मुलांना कंटाळा येतो रोज रोज पोळी भाजीचा, मग हे करायचं. बघा, तेल आता तापत ठेवलं आहे. तेव्हा तेलात कांदा टाकला. कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. थोडंसं आता बटर टाकूया आणि पुन्हा मिक्स करूया. कांदा जरा लालसर झाला की आपण मग त्याच्यात बाकी मसाले टाकायचे. हे बघा, आता होत आला आहे, गुलाबीसर होत आला आहे. आता त्याच्यात आलं लसूण पेस्ट टाकले. आलं लसूण पेस्ट आहे ना, ती सारखी आपली परतून घ्यायची तेलावर, छानपैकी एकदम मिक्स व्हायला पाहिजे ना, म्हणजे ना तिचा स्वास एकदम छान येतो. हे बघा, छानपैकी परतते. हां, आता परतून झाली. आता आपण यामध्ये मसाले घालूया. हे बघा, धणे पावडर घातली, हा, जिरे पावडर घातली आणि कश्मीरी लाल तिखट घालायचं, म्हणजे कलर पण छान येतो ना, दिसायला देखणं दिसतं. आणि पावभाजी मसाला घालायचा. हा बघा, हा सगळा घातला. आता मिक्स करा सगळं. आपण मीठ काय अगोदरच घातलेलं आहे भाजीत, तर चाखून बघा आणि लागलं तर टाकायचं. त्यावर चांगले मसाले आता परतून झालेत. आता आपण मॅश केलेली भाजी याच्यात टाकूया. हां, हे बघा, हे सगळे टाकूया आणि पुन्हा चांगलं मिक्स करायचं. आता सगळं चांगलं मिक्स करायचं आहे. बघा, कलर तर छान दिसतं की नाही. हा बघा, कलर मस्त झाला. ही भाजी बनवायला का वेळ लागत नाही. हे बघा, तुमच्यासमोरच बनवली. तयारी असली की पंधरा मिनटात सगळी भाजी तयार होते आपली. आता ही सगळी मिक्स झाली व्यवस्थितशीर. आता एक उकाळ आला की आपली भाजी तयार.
आता हे बघा छानपैकी उकळ आला आहे. आता मी थोडीशी कोथिंबीर घालते याच्यात. हा, हे बघा कोथिंबीर घालते वरून, आपली छानपैकी दिसते की नाही. आणि थोडंसं बटर टाकते, म्हणजे बटर टाकलं की चव पण येते आणि मुलांना आवडतं ना बटर. हे बघा थोडंसं टाकते. आता मी गॅस बंद करते आणि माझ्या नातवंडांना खायला देते. त्याला खायची घाई झालेली आहे. झटपट अशी माझी पावभाजी तुम्ही बघितलीत मी केलेली. तुम्ही अशी करून बघा आणि माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशा साध्या सोप्या रेसिपीसोबत.